नेवासा तालुक्यातील तेलकुडगाव येथील चैतन्य नागनाथ महाराजांच्या मुख्य यात्रा उत्सवाची भव्य कावड मिरवणूक काढून सुरुवात झाली आहे. यावेळी भाविक भक्त मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी उपस्थित होते. तेलकुडगाव ग्रामदैवत आणि जागृत देवस्थान चैतन्य नागनाथ महाराजांचा दरवर्षी महाशिवरात्रीच्या निमित्तानं मोठा यात्रा उत्सव भरवला जातो. या निमित्तानं तेलकुडगावसह परिसरातील हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. हा यात्रा उत्सव चार दिवसांचा असून यात्रा कमिटीच्या वतीनं या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमासह मनोरंजनाचे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून या यात्रेच्या मुख्य उत्सवास प्रारंभ झाला असून गंगेवरनं आणलेल्या कावडीचे हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये स्वागत करून आणि गावातून भव्य मिरवणूक काढत गंगेच्या पाण्यानं नागनाथ महाराजाला जलाभिषेक घालण्यात आला. या काढण्यात आलेल्या मिरवणुकीमध्ये लहान मुलींचा लेझिम पथक संपूर्ण मिरवणुकीचं मुख्य आकर्षण ठरलं. तरी यात्रेनिमित्त होणाऱ्या सर्व धार्मिक तसंच मनोरंजनाच्या कार्यक्रमांचा आनंद ग्रामस्थांनी तसंच परिसरातील भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन यात्रा कमिटी तसंच ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
नेवासा तालुक्याच्या पूर्व भागात असलेला सर्वात मोठा यात्रा उत्सव म्हणून तेलकुडगाव चैतन्य नागनाथ यात्रा उत्सवाकडे बघितलं जातं. महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर हा यात्रा उत्सव सुरू होतो. हा यात्रा उत्सव कसा असतो हे आपण या या ठिकाणी असलेले जे ग्रामस्थ आहे, या ठिकाणी असलेले चैतन्य नागनाथाचे भक्त आहे यांच्याकडून जाणून घेतोय. तर हा यात्रा उत्सव कशा पद्धतीनं आणि कसा भरवला जातो याबाबत काय सांगा?
धन्यवाद. यावर्षी ग्रामदैवत चैतन्य नागनाथ महाराज यात्रा महोत्सव हा चार दिवसीय भरवलेला आहे. या चार दिवसीय यात्रा महोत्सवाची सुरुवात महाशिवरात्रीपासून ते जंगी कुस्त्यांच्या हंगामापर्यंत अशी एकूण चार दिवसीय असा हा आमचा ग्रामदैवत चैतन्य नागनाथ महाराजांचा यात्रोत्सव भरवला आहे. आणि त्याची सुरुवात महाशिवरात्रीच्या दिवशी आमच्याच परिसरातील हरिभक्तीपरायण संतोष महाराज पवार यांच्या कीर्तनाने महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या या यात्रोत्सवाची सुरुवात झाली आणि यात्रोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी महाशिवरात्रीनंतर दुसऱ्या दिवशी गंगेवरून पाणी आणण्यासाठी आमच्या तेलकुडगावच्या भूमीतील सर्व युवा बांधव, सर्व नागनाथ महाराजांचे भाविक कावडी आणण्यासाठी, पाणी आणण्यासाठी गंगेवरती जातात व गंगेवरून पायी पाणी घेऊन आपल्या या ग्रामदैवत चैतन्य नागनाथ महाराजांच्या मूर्तीसाठी गंगाजल अर्पण करण्यासाठी पाणी आणतात. व आज आजचा हा आमचा मुख्य दिवस आहे. चैतन्य नागनाथ महाराजांच्या यात्रेचा मुख्य दिवस म्हणून आजचा मानला जातो. या मुख्य दिवशी सकाळी चैतन्य नागनाथ महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करून सर्व पूजापाठ करून ह्या कावडी मिरवणुकीला गंगाजल आणलेल्या कावडी धारकांना आडवं जाण्यासाठी देवाला घेऊन आपण कावडी मिरवणूक कावडी आणलेल्या कावडी धारकांकडे जातो. अतिशय वाजत गाजत यावर्षी आणि मागील दोन वर्षापासून देखील आपली सांस्कृतिक व पारंपरिक पद्धतीने आपल्या नागनाथ देवस्थानची यात्रा भव्य दिव्य झाली पाहिजे आणि अतिशय रंगीत तालीम लेझिममध्ये यावर्षी पारंपरिक पद्धतीने जवळपास एकशे दहा मुला मुलींनी या यात्रोत्सवाच्या कावडी मिरवणुकीसाठी तयारी केली आणि आज या कावडी मिरवणुकीमध्ये सहभाग घेऊन जवळपास एकशे दहा मुला मुलींनी लेझिमच्या वाद्यामध्ये आपल्या या त्या ठिकाणी कावडी धारकांचा आणि देवाच्या मिरवणुकीमध्ये सहभाग नोंदवला. त्यानंतर आपलं जुनं पारंपरिक वाद्य डप वाद्य असेल, त्यानंतर डोली बाजावाले असतील, डी जे सिस्टीम असेल, त्यानंतर शोभेची दारू असेल, अतिशय सर्व फटाक्यांच्या आतिषबाजीत व आमच्या चैतन्य नागनाथ महाराजांच्या भूमीतील सर्व भाविक श्री क्षेत्र चैतन्य नागनाथ देवस्थान असेल, यात्रा कमिटी असेल, गावातील सर्व तरुण बांधव आपल्या या यात्रा सहभागामध्ये मोठा सहभाग नेहमी देत असतात आणि खरोखर कालानुक्रमे खूप मोठा यात्रा महोत्सव हा पुढे देखील पार पडत आहे. त्यानंतर आज रात्री संध्याकाळी आपल्या देवाचा छबिना मिरवणूक या ठिकाणी निघतो. साधारण आठ साडेआठच्या दरम्यानमध्ये देवाचा छबिना या ठिकाणी गावामध्ये प्रदक्षिणासाठी असतो आणि या देवाच्या छबिनासमोर या यात्रेमध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग नोंदवलेला आहे सर्व वाद्यकाममध्ये ते सर्वजण देवाच्या समोर हजेरी देतात आणि देवासमोर आपापली कला सादर करून हे वाद्य मिरवणूक होत गावाची प्रदक्षिणा पार पडते. आणि देवाचा छबिना मिरवणूक झाल्यानंतर रात्री या चैतन्य नागनाथ महाराजांच्या सभामंडपामध्ये जागरणाचा जागरण देवाचा जागर या ठिकाणी संपन्न होतो आणि त्यानंतर हौशे गौशे नवशे सर्व जणांची यात्रा असती. याप्रमाणे आज रात्री राष्ट्रपती पदक पुरस्कार विजेत्या विठाबाई भाऊ मांग यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ देखील या ठिकाणी लाव ठेवलेला आहे. रात्री तमाशा होईल आणि यात्रेचा दुसरा दिवस चौथा दिवस जर म्हटलं तर हजेरीचा म्हणजे उद्या उद्या सोमवारी म्हणजे शेवटच्या दिवशी सकाळी ज्यांनी ज्यांनी या यात्रेमध्ये सहभाग नोंदवलेला आहे असे सर्व कलाकसरतकार असतील, सर्व वाद्यकाम करणारे असतील, यांच्या सर्वांना आपले पवनसूत हनुमान मंदिराच्या प्रांगणामध्ये हजेरीचा कार्यक्रम म्हणून म्हणजे त्यांची उपस्थितीबद्दल त्यांना बिदागी देण्याचं काम आपल्या या देवस्थान व यात्रा कमिटीच्या वतीने केलं जातं आणि त्या हजेरीच्या कार्यक्रमादरम्यान सर्वांची हजेरी आणि बिदागी दिली जाते. आणि त्यानंतर यावर्षी जेणेकरून भव्य दिव्य असा जंगी कुस्त्यांचा हंगामा संपन्न होईल यासाठी आपण चैतन्य नागनाथ क्रीडा संकुल श्रीरामनगर या ठिकाणी भव्य दिव्य असा कुस्त्यांचा हंगामा आयोजित केलेला आहे. त्यासाठी देखील आपण Ahmednagar जिल्हा असेल, संभाजीनगर असेल, परिसरातील जिल्ह्यातून मोठमोठे मल्ल आपल्या या जंगी कुस्त्यांच्या हंगामामध्ये सहभागी होणार आहेत आणि तो देखील या जंगी कुस्त्यांचा हंगामा पाहण्यासाठी सर्वांनी यावं असं आम्ही देखील आवाहन करत आहोत. तरी खूप.
प्रतिनिधी Sopan Bhagat, Nevasa, N T V news Marathi, Ahmednagar.